Thane शहरात मोठ्या प्रमाणात कचऱ्याची समस्या निर्माण झाली आहे. त्यावर मात करण्यात ठाणे पालिकेला यश येत नाहीये. त्यामुळे शहरातील अनेक सोसायट्यांच्या दारात कचऱ्याचे ढीग लागले आहेत. त्याचा निषेध करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष सुहास देसाई यांनी ठाणे पालिका मुख्यालयासमोर कचरा टाकून निषेध केलाय. शहरातील अनेक भागातून मागील दहा दिवसांपासून कचरा पूर्णपणे उचलला गेलेला नाहीये. ठाणे महापालिका क्षेत्रातील कचरा सीपी तलाव कचरा संकलन केंद्रात नेला जातो. त्यानंतर तो डायघर आणि शहरातील मोकळ्या भूखंडावर टाकला जातो. परंतु सीपी तलाव येथे कचऱ्याला लागलेल्या आगीच्या घटनेनंतर कचरा टाकण्यास विरोध दर्शवत स्थानिकांनी आंदोलन केल्यामुळे मोठा पेच निर्माण झाला आहे. ठाणे शहरातील कचरा उचलला जात नसल्याने रस्त्यावर ठिकठिकाणी तसेच सोसायट्यांबाहेर कचऱ्याचे ढीग साचले आहेत. ही समस्या सुटली जात नसल्याने देसाई यांनी आपल्या घरात साचलेला कचरा गोणीत भरून पालिकेसमोर आणून टाकला आणि निषेध केलाय.
Thane महापालिका आयुक्त आणि प्रशासनाला Thane महापालिकेतर्फे, ठाणेकर नागरिकांतर्फे ही विनंती आहे, कचरा कुंडी साफ करा. ठाण्याच्या स्मार्ट सिटीची कचरा कुंडी तुम्ही करून टाकली आहे. तुमच्याकडे पा-, पाणी प्या-, पाजायला पाणी नाहीये, तुमच्याकडे ड्रेनेज लाईन साफ करायला, अ, माणसं नाहीयेत, तुमच्याकडे आता कचरा साफ करायला मग पन्नास पन्नास माळ्याच्या बिल्डिंगीची परमिशन कशी देतात? होश में आओ, होश में आओ, Thane महानगरपालिका होश में आओ. आज मी माझ्या घराच्या जवळचा कचरा आणून टाकला. जर येत्या आठ दिवसात, चार दिवसात Thane महानगरपालिकेच्या हद्दीतला कचरा जर उचलला गेला नाही तर महापालिकेच्या प्रत्येक माळ्यावर कचरा आणून टाकेल, त्याची कचरा कुंडी टाकेल. राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे हे एक आंदोलन छेडलं जाईल. आज हे आंदोलन हे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून सुहास देसाई फक्त करतोय, पण ज्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता रस्त्यावर उतरेल त्या दिवशी तुम्हाला आवरायला भारी पडेल, ही तुम्हाला चेतावणी आज देतोय. होश में आओ, होश में आओ, Thane महानगरपालिका होश में आओ.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. पाहत रहा times digital.